नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पैशात गुंतवणूक करता तसं कधी न मनात गुंतवणूक केली आहे का? त्याच विषयावर आपण बोलणार आहोत. तुम्हाला हे माहीत आहे का की एक सर्वसाधारण अमेरिकन माणूस वर्षाकाठी एक पुस्तक वाचतो, तर एक सर्वसाधारण स्वकर्तृत्वावर करोडपती झालेला माणूस महिन्याला एक पुस्तक वाचतो. एक सर्वसाधारण अमेरिकन प्रत्येक दिवशी सहा तास टीव्ही बघतो आणि एक सर्वसाधारण करोडपती दोन तासामध्ये पेक्षा कमी वेळ टीव्ही बघतो. तुमचे विचार बदलायचे असतील तर तुमच्या मनात काय चाललंय ते बदलावं लागेल. इतिहासातून हे सिद्ध होतं की जे वाचक असतात ते नेते बनतात. बहुतेक नेते सर्वसाधारणपणे असे लोक असतात जे अधिक पुस्तकं वाचतात. वाचेल तो चालवेल. बेंजामिन फ्रँकलिन एकदा म्हणाले, एका माणसाने जर त्याची पर्स त्याच्या डोक्यात उघडी केली तर ती त्याच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. कारण ज्ञानामध्ये केलेली गुंतवणूक नेहमीच चांगला परतावा देते. मी तुमची विनवणी करतो की स्वयंविकासाच्या एका वर्गाला जा, अधिक पुस्तकं वाचा, अधिक सकारात्मक आणि प्रेरणादायी टेप्स ऐका. तुम्ही तुमच्या मनाला या यश मिळवण्याचे शक्य आहे या माहितीसह तयार करू शकता आणि तुमचं मन त्याला उचित प्रकारे प्रतिसाद देऊ देईल. मग तुम्ही हा तुम्ही पण तुमच्या मनात गुंतवणूक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.